श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी कंपनीच्या Spresso VXI CNG या मॉडेलबद्दल आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. यामध्ये आपण GSTमध्ये झालेल्या कपातीनंतर गाडीची ऑन रोड किंमत काय असेल आणि त्याचबरोबर गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला EMI किती येईल हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला 998 CCचे तीन सिलेंडर पेट्रोल इंजिन पाहायला मिळते, जे की तुम्हाला 65 BHPची आणि 85 न्यूटन मीटर टॉर्क एवढी पॉवर देते. तसेच गाडीमध्ये तुम्हाला मॅन्युअल आणि ॲटोमॅटिक असे दोन्ही गिअरबॉक्स पाहायला मिळतात. मित्रांनो, या गाडीमध्ये फ्यूल ऑप्शनमध्ये तुम्हाला पेट्रोल व CNG असे दोन ऑप्शन पाहायला मिळतात. गाडी पेट्रोलमध्ये 24 ते 25चा मायलेज देते, तर CNGमध्ये 30 ते 35चा मायलेज देते असे कंपनी सांगते. त्याचप्रमाणे गाडीमध्ये तुम्हाला चार लोकांना बसण्यासाठी जागा मिळून जाते आणि गाडीमध्ये तुम्हाला 27 लिटरचं फ्यूल टँक पाहायला मिळते. तसेच 240 लिटरच्या बूट स्पेस देखील पाहायला मिळतो. सेफ्टीच्या दृष्टीने ABS, ABD, reverse parking sensor आणि सहा एअरबॅग व सीट बेल्ट अशा सुविधा पाहायला मिळतात. आपण गाडीवरती लागणारे RTO charges, GST, FASTag, insurance हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत काय असेल व तसेच कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला EMI किती येईल हे देखील पाहणार आहे. चला तर मग गाडीच्या किमतीविषयी माहिती बघूया. गाडीची एक्स शोरूम किंमत आहे 5,11,900 रुपये. RTO charges लागतात 41,771 रुपये. इन्शुरन्स चार्जेस लागतात 27,869 रुपये. रजिस्ट्रेशन फी लागते 2,550 रुपये. एक्सटेंडेड वॉरंटी लागते 12,987 रुपये. अदर चार्जेस लागतात 2,063 रुपये एवढे. व मित्रांनो, या गाडीवरती 25,000 रुपयाचा डिस्काउंट चालू आहे. 25,000 डिस्काउंट मायनस केला तर गाडीची ऑन रोड किंमत येते 6,24,170 रुपये. आता आपण डाऊन पेमेंट आणि महिन्याला EMI किती येईल हे बघूया. जर तुम्ही 2 लाख रुपये डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते 4,24,170 रुपये. रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9.8% एवढा. यामध्ये आपण तीन प्लॅन पाहणार आहे: 5 वर्षासाठी EMI, 6 वर्षासाठी आणि 7 वर्षासाठी. जर तुम्ही 5 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI येतो 8,971 रुपये. जर 7 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI येतो 7,115 रुपये आणि जर 7 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI येतो 6,998 रुपये इतका. तर मित्रांनो, ही होती मारुती सुझुकी Spresso या गाडीच्या VXI CNG मॉडेलबद्दल माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीबद्दल माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावरती व्हिडिओ नक्की बनवू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.